बेहिशेबी मालमत्ता प्रकरणी अटकेत असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ हे रुग्णालयात उपचार घेत आहेत. मात्र भुजबळांच्या मेडिकल रिपोर्ट पाहता राजकारणी हे क्रिकेटपटू विराट कोहलीप्रमाणे फिट असतात, असा टोला सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी लगावला. छगन भुजबळ यांना उपचारासाठी जे जे रुग्णालयातून बॉम्बे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र बावीस ते एकोणतीस नोव्हेंबर या आठ दिवसात तब्बल सव्वीस जणांशी गाठीभेटी घेतल्या. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे ईडीनं ही माहिती काल कोर्टासमोर सादर केली. भुजबळांना भेटणाऱ्यांच्या यादीत आमदार, खासदार आणि बँक अधिकाऱ्यांचा समावेश आहे. त्यामुळेच Anjali Damania यांनी यावर आक्षेप नोंदवला आहे. Anjali Damania म्हणाल्या, भुजबळांचा आरोग्य अहवाल पाहता राजकारणी हे विराट कोहलीप्रमाणे फिट असतात असं दिसून येतं. भुजबळांची तीन नोव्हेंबरला तपासणी झाली. थेलियम स्कॅन चाचणीत त्यांचं एल व्ही ई एफ हे चौऱ्याहत्तर टक्के आढळलं. हे विराट कोहली इतकंच आहे. तरीही ते हॉस्पिटलमध्ये का? डॉक्टरांचं जे पथक भुजबळांवर उपचार करत आहे ते बदलण्याची गरज आहे. भुजबळांच्या तपासण्या झाल्यानंतर त्यांना जे जे रुग्णालयातून जेलमध्ये पाठवायला हवं होतं, मात्र त्यांना पुन्हा खासगी रुग्णालयात दाखल केलं. भुजबळ आतापर्यंत एकेचाळीस दिवस जेलबाहेर आहेत. ते प्रकृतीच्या कारणास्तव तीन वेळा जेलबाहेर आले आहेत, असंही दमानिया यांनी नमूद केलं.